तर त्या ताईसनी दुपारच्या वेळेत आले त्या, आपलं केली लशी फिशी पिलू मस्त पैकी बघा.
हम्म.
कार बहिणींनो भावांनो बघा आज आपल्या घरी कोण आले, त्या कुठून भेटायला, कुठलं गाव आहे ताई तुमचं?
चिंकी गाव आहे आमचं.
बघा ती सांगोलच्या पलीकडे कुठं गाव आहे त्यांचं, तिथून आले ते आपल्याला खास भेटायसाठी आणि आपलं ही तिखट नेण्यासाठी. भारी वाटलं बरं का ताई आला. आणि मित्रांनो उन्हाच्या रकात आले ती आपल्या पत्र्यात एकदम उकडतंय, पत्र सगळं गरम होतंय. आणि इकडे यांचं चालू आहे बघा, हे बघा इसर पॅक करायला लागले ते, त्यांना द्यायला लागले ते एक किलो. त्या म्हणल्या आता आलोय म्हणल्यावर एवढं चांगलं दिसतंय म्हणल्यानंतर ना द्या आम्हाला एक किलो. तर बघा इकडं पॅकिंग करायला लागले. तर तर मित्रांनो बोलूया जरा ह्या ताई संग. तर ताई कसं वाटतंय कसं नाही आमच्या घरी येऊन?
हो, खूप छान वाटतंय तुमच्या घरी येऊन.
कसं म्हणजे गरीबाच्या घरी येऊन सुद्धा भारी वाटतंय का कसं?
हो, लय भारी वाटतंय.
पण घाम मात्र लय निघतंय बरं का, घाम निघतंय लय, उकडतंय जरा.
हा, ओके दादा.
आपलं घर हाय पत्र्याचं, काय करता, हाय ती हाय खरं होय हाय ना अंकु?
हो हो, खरंय. हम्म.
कसं वाटलं मग तुला आज?
एक नंबर.
एक नंबर का? तर मित्रांनो हो का इथं बाजार आहे, हो का ही मिरच्याचा बाजार काय असेल ती ह्यात आणलं आहे आज. अजून ह्या पॅकिंग आहे ते सगळं, नाही तर तुम्ही म्हणसाल ह्यात आणलंय का कविता ताई, तर तसं काय नाही, ह्यात आत पिशवी आहे त्या आणि वरून ठिक्यात आणलंय दाजीनी, आहे का नाही वर?
हम्म
झालं का नाही त्यांचं पॅक करून?
झालं की आज अजून दहा किलो मिरची आणली आणि त्याला लागणार मटेरियल आणलंय बघा.
तर त्या ताईसनी दुपारच्या वेळेत आले त्या, आपलं केली लशी फिशी पिलू मस्त पैकी बघा. कसं वाटतंय मग आज?
एक नंबर.
काय नुसतं मग तर नाही एक नंबर एक नंबर काय चालू केलंय?
बाकी ओंकारला भेटाय तुम्हाला भेटायला आले ते ह्या ताई हे दादा, आणि त्यांना जाता जाता एक किलो तिखट पण न्यायचं आहे.
तर बघा ताईनी तिखट घेतलंय मित्रांनो इथं. त्या ताई लांब ना आले त्या, उन्हात तानाच्या आले त्या बघा. आले आले आपल्या म्हशीचं होतं लशी, लशी बनवून ठेवली होती, तयारच होती, दिली. कशी वाटली लशी?
हो, छान आहे की, खूप छान.
आपल्यात बघा दूध.
लसी कशी असू द्या, त्या ताईने आपण तिखट पॅकिंग करताना बघितलंय डब्यात तिखट कसं आहे आणि तिखटाचा सुगंध कसा आहे ते अगोदर विचार त्यांना.
हा हा मेन ती सांगा सगळ्याशींला कसं वाटतंय कसं नाही.
हा, मसाला खूप छान आहे आणि सुगंध पण त्याचा खूप छान आहे.
बघा मित्रांनो हे तर त्यांनी घेतलंय बरं का. आता जरा त्या अडकते त्या, कारण की त्या म्हणजे पहिल्यांदा असल्यामुळे जरा दबकते त्या, <laughs> सवय नाही त्यांना.
हा, सवय नाही ना.
तर असं द्या आपण सगळीजण घेऊया मिसळून मिळू मिळून करून. कसं असतंय जरा पहिल्यांदा असली की माणसाला भ्या वाटतं मनातल्या मनात, विषय काय तर भीती असते, तर तसं काय नाही बरं का, सगळी आपली जायती इथं.
बोलताना बोलायचं एक असतंय पण शब्द दुसरा निघतो.
<laughs> होतं पहिल्यांदा होतं तसं
पहिल्यांदा तशीच मिस्टेक होती आपल्याकडे बी झाली आहे.
हम्म.
झालं की आपल्याकडं, पण आपल्याला आनंद वाटतो की बाबा आपल्यावर एवढी प्रेम करते ती, आपल्या प्रेमापोटी इतक्या लांब ना आपल्यासाठी आपल्याला भेटाय आले ती, त्याचं एक भारी वाटतंय.
आले ते.
आणि आल्याबद्दल तुमचं पण मनापासून लय आभार. होय होय अंकु बोल की काय तर, तुझ्यासाठी आले ती खास.
हम्म.
काय बोलू?
त्यांना काय बोल की काय तर विचार, ती चल म्हणते ती जा की कर.
काय विचारू? सांग तू सांग की.
आ काय सांगू?
काय बोलायचं?
आता मी काय सांगू रंकू,
तर काय तू म्हणते बोल म्हणलं तू सांगे काय बोल मग बोलतो.
आता कसं करायचं? आज काय झालंय, मिस्टेक काय झाली सांग की मला.
काय नाही,
मग काय झालं, नाराज आहे का काय?
खुश आहे.
कशानं? हा काय झालंय काय आज?
काय नाही,
<laughs> चेष्टा केली का जोक मारला? विनोद विनोद मारला का?
विनोद मारला.
तर जाऊ द्या मित्रांनो, ह्या ताईंना पण उशीर झाला या, जायचे ती लांब आले ती, ती पण मोटरसायकलीवर आले ती, जायचं आहे.
कशी तुटून पडले ती बघा ही पापड्यांवर. आणि आपली पाहुणे आली होती भेटायला, ती आता जस्टच गेली बघा. आणि बायमाने घेतलंय आता मोहर बचकनच गहू खाय चालू करणार आहे ती.
गहू नाही मित्रांनो, गहू खाते का काय खाते मी काय चित्राबाई बी
मग तू काय आतापर्यंत गहूच खाते ना?
हा
काय मित्रांनो खाती बरं का, आणि म्हणते मी घरी कुठं खाती काय चित्र काय मग चालते काय
पापड्या खाती आम्ही, गहू खायला काय मी यावी चित्रबा खाते ती कडा कडा फोडून शिना.
काय
तर मित्रांनो आज ती गेली, आता बसली घटीकभर मस्तपैकी बोलली बसली गेली. त्यांना पण लांब जायचं होतं, गेली. काय झालं बरं?
काय नाही, तुमचं चालू आहे. बसली गटीभर, त्यांना तिखट घ्यायचं होतं, तिखटाच्या निमित्तानं ते आले आपल्याला भेटायला. आपल्यात बी कोणतरी आपल्याला भेटायला आलं आणि त्यांना पण भेटून आपल्याला आनंद झाला बरं का. नवरा बायको एकदम फ्रीली होती, बोलायला आपल्यासारखीच होती. पहिल्यांदा बोलायचं म्हणल्यावर भ्या वाटतंच.
भ्या वाटतं जरा व.
आणि कोण बी असलं तर पहिल्यांदा असं धरलं म्हणलं की माणूस दबकतं बोलताना.
आव कुठनं लांब ना आले ती, सांगोल्याच्या पण पलीकडून आले ती, आणि ती पण उन्हात तानाचे असलं ऊन किती पडलंय मित्रांनो, मुलकाच्या उन्हाचा रट आणि
चिनक्यावरनं आली होती ती. आणि चिनकं नाझऱ्यापाशी आलं बरं का मित्रांनो.
लांब आहे.
नाझरं सांगोल्यापासून कमीत कमी पंधरा सोळा किलोमीटर लांब आहे आणि सांगोला आपल्या घरापासून कमीत कमी वीस बावीस किलोमीटर लांब आहे.
मग तुम्ही सांगा इतक्या आली सरळ सरळ तळ्याकडे गेली. ओंकारनं बघितलं, ओंकार म्हणला मग मी गाडी तळ्याकडे गेली या. मग परत त्या ताईंनी फोन केलेल्या फोनवर त्यांना फोन लावला, ताई इकडे या म्हणलं खडीकड, आपलं खडीकड घर आहे. मग त्या ताई आल्या बघा. बोलून बरं वाटतं वा, असं नवं जुनं कोणतर आपल्या पण घरी आल्यानंतर ना आपल्याला पण बरं वाटतं, आहे का नाही वर?
आणि मेन म्हणजे त्यांना आपण तिखट जेवढं केलं होतं तेवढं दाखवलं. त्या ताईंना म्हणलं बघा झणझणीत तिखट आहे, कसं आहे कसं नाही.
ते लय खुश झाल्या, लय खुश झाल्या.
आणि ते जाताना एक किलो घेऊन गेल्या आणि खास तिखटा करता झाले होते बरं का ते.
हा तिकटा करता पण आलत्या. त्या काय म्हणल्या माहितीये का मला, काय तर ताई त्या तिकटाच्या निमित्तानं तुम्हाला म्हणजे तुमच्या संग बोलाय पण भेटलं म्हणली, आणि बसायला जरा वेळ म्हणली तुमच्या संग असं म्हणजे लय दिवसापासून म्हणली वाटत होतं की यावं तुमची गाठभेट घ्यायला, बोलावं बसावं.
आणि भेटायला पण आले त्या.
ती म्हणली तिकटाच्या निमित्तानं आज योग आला, बरं वाटलं जरा.
पांडी
मागते तोंडानं. तर हे पोरांनी बघा दुपारच्या वेळेला काय चालू केलंय, भुका लागल्या म्हणून शिना दाजून तळलं आणि लागलाय खायला. मी तुमच्या संग बोलते तोपर्यंत ताट होतंय रिकामं. हे गहू देते की नीट करून, उद्या सण सुद्धा हाय, मग उद्या नका त्या का काय करायला,
हे मित्रांनो समध्यांना गुढी पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उद्या हाय आज नाही
उद्या देण्यापेक्षा आजच एक दिवस देऊन बसायचं ग.
का?
हा?
उद्या द्यायचं सकाळ सकाळ, हाय का नाही व?
उद्या सण हाय.
हा ह्यानी काय झालंय,
सण यायच्या अगोदर सणाच्या अगोदर कशा काय हे शुभेच्छा द्यायच्या?
त्याचं उलट आहे गाणं,
माणसं कसं आहे?
त्याचं उलट खरंच उलट गाणं आहे त्याचं.
उलट काय आहे सांग.
मग काय सण उद्या ना आज देतो या शुभेच्छा.
हा हा मग बोला मग काय आहे?
तर सणाला बघा आता गव्हाच दळण द्यायला लागली, उद्या पोळ्या वगैरे करायच्या.
मस्तपैकी जेवायला बोलू तुम्ही.
आणि लई दिवसातनं पहिल्यांदा आपल्यात सण साजरा करायचा, कमीत कमी दीड दोन वर्षातनं.
पहिल्यांदा म्हणजे तेव्हा आता ते वेळ येईल तसं राहावं लागतं, दिवस येतील तसं दिवस काढावं लागतात. आपल्या मागं दोन वर्ष अं, काय म्हणते नाही दुखाचं डोंगर होतं. कसं आहे झालं गेलं गंगेला मिळलं ते मागलं काढून शिनात काय उपयोग नाही मित्रांनो, बरोबर आहे का नाही? जाऊ द्या, झालं झालं. आता ही किती दीड दोन पाहिल्या दळण बघा, बारीक दळून आणायचं, गव्हावर गहू दळून आणायचं. औ दळून आणलं म्हणजे मग भरून ठेवते डबा. संध्याकाळचा वकूत झालाय स्वयंपाक हे करायचा अजून चित्राभर रानात आहे ती, अजून ह्यानी ती ठिका भरून आणलं या, ती मिरच्या नीट करायच्या आहे त्या.
बरं ते राहू दे, संपल खा.
ते राहू दे. मगाशी तू काय म्हणली? दुपारचा वेळ आहे, आता म्हणजे संध्याकाळचा वेळ आहे.
अरे दुपारची येळ म्हणजे आता झालीच संध्याकाळ दादू, तीन चार पाच लगेच होते ते. किती
होय.
जा
टायमिंग लागतोय सांग बर. आ होय मित्रांनो, आपल्या गावाकडे तीन वाजल्यापासून स्वयंपाकाला चालू करते ती चुलीवर, उशीर लागतो.
जा. हा?
आणि मकाच्या भाकरीला मेन म्हणजे जाळ लय लागतो, लवकर पचत नाही त्या चपात्या काय थोड्या जाळावर लगी होते त्या.
उद्या सण सुद्धा आहे म्हणल्यावर ह्या बघा आज कसं सारवून फिरवून घेतलंय दारातलं, मस्तपैकी चकाट केलंय. उद्या गुढी उभा करायची, गुढी पाडव्याचे सण साजरा करायचा, आनंद जल्लोष.
उद्याचा उद्या
उद्या एक गुळ घ्यायचा आणि लिंबाच्या डाळाचा मोहर घ्यायचा, खोबरं घ्यायचं, एक खायला चालू करायचं.
काय खाय चालू करायचं.
तर मित्रांनो उद्या आहे सण, सणाची तयारी चालू आहे. कविता ताई तुमची लागली आहे दळण नीट करून लेकरांना द्यायला. लेकरं आता चालली ती दळायला
अजून डाळ दुकानात आहे.
आणि आता येताना ती बाजार घेऊन येणार आहे, सांगितलंय आता ह्यांना.
हा ह्यांना सांगितलं हार डाळ गुळ, गुळ घरात आहे आणि नारळ की घेऊन या म्हणलं, बाकीचं हाय म्हणलं थोडं थोडं घरात. पोळ्या कोण ह्यानी खात नाही तर मित्रांनो, दादू पण लय खात नाही, येऊन जाऊन बिन वंकारच.
होय होय ही हा.